आज आपण डोशासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी पण रोजच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी चार बटाटे त्याच्यावरची साल काढून बारीक बारीक असा बटाटा कापून घेतलाय. ह्यामुळे बटाटा लवकर शिजला जातो. आता आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तीन चमचे तेल टाकून तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. सात ते आठ हिरवी मिरची बारीक कापून घेतली होती, थोडासा कढीपत्ता आणि इथे मी चार मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चॉप करून घेतलाय. वरून अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. वरून थोडंसं हिंग, हिंग टाकल्याने बटाट्याची भाजी आणखीनच टेस्टी होते, त्यामुळे आवर्जून टाका. आता इथे आपल्याला कांदा जास्तही मऊ होईपर्यंत नाही शिजवायचा, हलकासा परतून घ्यायचा आहे, कारण तो आपण बटाट्यासोबतच न पाणी टाकता शिजून घेणार आहोत. त्यामुळे बटाट्यासोबत कांदाही आपोआप शिजला जाईल. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. वरून बटाट्याचे काप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ह्या बटाट्याच्या भाजीला कुठलेही जास्तीचे मसाले टाकायची गरज लागत नाही. एवढ्याच मसाल्यामध्ये बटाट्याची भाजी अप्रतिम चवीची बनवून तयार होते आणि त्याचं कारण म्हणजे ही बटाट्याची भाजी आपण न पाणी टाकता फक्त वाफेवरच शिजून घेणार आहोत. त्यामुळे ह्या बटाट्याच्या भाजीची चव दुपटीने भन्नाट चव वाढते. एक वेळेस करून पहा. तर बटाटा इथे आपला मिक्स करून झालाय. आता ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर दहा मिनिटं शिजून घ्यायचंय. बटाटा शिजतोय तोपर्यंत तुम्हाला मी डोस्याचं बॅटर दाखवते. बघू शकता बॅटर किती फुलून वर आले. एकदम परफेक्ट डोस्याचं बॅटर तयार झाले. हे बॅटर मी रात्रीच करून ठेवलं होतं. बॅटरला जाळी बघू शकता. जर तुम्हालाही असं एकदम परफेक्ट बॅटर बनवायचं असेल, ह्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डोश्याच्या बॅटरचा व्हिडिओ बघू शकता. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूयात. काय मस्त ही बटाट्याची भाजी दिसत आहे. बटाट्याच्या भाजीचा सुगंध मस्त पसरलेला आहे. भाजी बघूनच लक्षात येत असेल की किती छान झालेली आहे आणि तितकीच टेस्टीही झालेली आहे. बटाटा शिजला की नाही तेही दाखवते. तर पहा, बटाटाही मस्त शिजलेला आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचं आहे. तर पहा, कुठलेही जास्तीचे मसाले न वापरता, कमी मसाल्यात न पाणी टाकता, बिना पाण्याची बटाट्याची चमचमीत भाजी आपली बनवून तयार आहे. बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी आपण dosa बनवणार आहोत.
पॅन गरम करायला ठेवलाय. इथे मी निम्म बॅटर काढून त्यामध्ये पाणी टाकून पातळ डोस्याचे बॅटर तयार करून घेतले. dosa बनवताना पॅन पहिल्यांदा नेहमी चांगला गरम करून घ्यावा, तरच dosa एकदम परफेक्ट कुरकुरीत असा होतो. पॅनवर थोडंसं तेल टाकून पसरवून घ्यायचे आणि मग डोस्याचे बॅटर टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायचे. असा गोल चमच्याने जर कराल तर एकदम इझिली परफेक्ट dosa तयार होतो आणि डोसेही एकसारखे एकाच साईजचे तयार होतात, लहान मोठे किंवा पातळ जाड असे होत नाहीत. तर पहा, मस्त असा दोन्ही साईडने dosa छान भाजून घेतलाय. आता dosa आपल्याला मऊ नरम किंवा जर पातळ कुरकुरीत बनवायचा ते आपल्यावर डिपेंड आहे. तर इथे मी जास्तही कुरकुरीत नाही बनवलेला, मीडियम थोडासा कुरकुरीत आणि थोडासा मऊ असा बनवलेला आहे. जर जास्त कुरकुरीत बनवायचा असेल तर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे, मस्त कुरकुरीत होतं. तुमच्या लक्षात आलं असेल, पॅनवर मी पहिला dosa बनवतानाच तेल टाकलेलं होतं, त्यानंतर मी तेलाचा वापर केलेला नाही, तरीही डोसे बघू शकता अजिबात पॅनला चिकटत वगैरे नाही, एकदम इझिली डोसे तयार होतात. तर इथे माझे डोसेही बनवून झालेले आहेत. इथे आपली batatyachi bhaji तयार आहे. ओल्या नारळाची इन्स्टंट चटणीही तयार आहे. ओल्या नारळाच्या चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी अशी झटपट बनवून तयार होणारी batatyachi bhaji डोशासोबत खायला तयार आहे. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होणारी बटाट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.